अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा मित्रांनो, आपल्या मुलांना, आपल्या घरामध्ये जे लहान मुलं आहे बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे. हे बघा, चॅनलला आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओ संपल्यानंतर एक लाईक करा मित्रांनो. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, एक लाईक करा. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय हा आहे मित्रांनो, आपल्या मुलांना, आपल्या घरामध्ये छोटे मुलं आहे बघा मित्रांनो, आपली मुलं आहे शाळेत जाता मित्रांनो, त्यांना स्वप्न पडता बघा मित्रांनो, ते स्वप्न पडता कधी अचानक ते झोपलेले असतात बघा मित्रांनो, त्यांना स्वप्न पडले की ते अचानक घाबरून उठतात बघा मित्रांनो, स्वप्नांमध्ये ते घाबरतात मित्रांनो, त्यांना वाईट नजर पण लागलेली आहे. आपण म्हणतो ना माझ्या मुलाला वाईट नजर लागलेली आहे बघा मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक छोटेसे काम करायचं आहे बघा मित्रांनो. आपल्याला आपल्या मुलं घाबरतात, त्यांना वाईट स्वप्न पडतात, त्यांना वाईट नजर लागलेली आहे कोणाची, त्यासाठी आपल्याला एक छोटंसं काम करायचं आहे बघा मित्रांनो. काहीही करायचं नाही आहे, खूप कमी बिगर खर्ची काम आहे मित्रांनो, काही खर्चसुद्धा तुम्हाला लागणार नाही आहे मित्रांनो. याच्यासाठी एक छोटंसं काम आपल्याला करायचं आहे. हे बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपले मुलं आपले मुलं रात्री झोपतात तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, ते झोपले की त्यांच्या बेडरूममध्ये जायचं आहे मित्रांनो. झोपलेले आहे मित्रा मुलांनो मित्र, त्यांना सांगायचं आहे काही घाबरायचे कारण नाही आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हळद घ्यायची आहे बघा मित्रांनो, एक हळदीचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. तो हळदीचा तुकडा फक्त आणि फक्त मित्रांनो सुकलेला नसावा, ओला असावा मित्रांनो, शेतामधून काढलेली ओली हळद पाहिजे मित्रांनो आपल्याला, फक्त आणि फक्त ओली हळद आहे ती आणायची आहे मित्रांनो आपल्याला. आणि त्यांच्या ते झोपलेले आहे त्यांच्या उशीखाली आपल्याला हा हळदीचा तुकडा ठेवायचा आहे मित्रांनो, हा हळदीचा गोळा उशीखाली ठेवायचा आहे मित्रांनो. हे बघा, आपण ठेवल्यानंतर वाईट नजरेपासून त्यांचा बचाव होईल मित्रांनो, आणि वाईट स्वप्नांपासूनही त्यांना आराम मिळेल मित्रांनो. त्यांना वाईट स्वप्न पण त्यांना पडणार नाहीये आणि वाईट नजर त्यांना लागलेली आहे मित्रांनो, त्याच्यापासून त्यांना सुद्धा आराम मिळेल. हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपल्याला पैसा मिळत नाही मित्रांनो, आपली आर्थिक खूप चणचण आहे मित्रांनो, आपल्याकडे पैसा येत नाही मित्रांनो. येत असेल आधी जास्त येत असेल, आता पैसा येतच नाही, खूप कमी झाला आहे आपला धंदा आहे मित्रांनो, किंवा आपला काही एखादा व्यापारी किंवा धंदा आहे किंवा आपली जॉब आहे मित्रांनो, आपला पैसा मिळत नाही, म्हणजे हवा तेवढा पैसा आपल्याला मिळत नाही मित्रांनो, आपले आर्थिक लाभ सुद्धा होत नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलेले आहे मित्रांनो. एक छोटेसे काम आपल्याला करायचं आहे बघा मित्रांनो. उशी खाली उशी खाली आपल्याला हळदीचा एक गोळा आपल्याला ठेवायचा आहे किंवा हळदीचा तुकडा आपल्याला ठेवायचा आहे. पण इथे लक्ष करा मित्रांनो, हळदी कशी पाहिजे, एकदम ओली ओली पाहिजे मित्रांनो. शेतातून कुठून का होत नाही, आपल्याला हळदीचा गोळा आणायचा आहे आणि तो हळदीचा गोळा आपल्याला उशीखाली ठेवायचा आहे बघा मित्रांनो. ओला म्हणजे शेतातून काढलेली हळद जी असते बघा मित्रांनो, अद्रक सारखी हळद असते बघा, ओली ओली अद्रक कशी असते मित्रांनो तशी हळद असते ओली, ती आपल्याला उशीखाली ठेवायचं आहे. एक गोळा उशीखाली ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर जीवनातील सर्व समस्या दूर होतील मित्रांनो आपल्या, आणि आर्थिक लाभ सुद्धा होईल मित्रांनो. आपल्याला आर्थिक लाभापासून आपल्याला मुक्ती मिळेल, आपल्याला आर्थिक संकटापासून सुद्धा मुक्ती मिळेल. हे बघा मित्रांनो, उशीखाली उशीखाली एक गोळा ठेवायचा आहे आणि झोपून जायचं आहे मित्रांनो. हे बघा, गुरु गुरुग्रह जो आहे मित्रांनो तो आपला मजबूत होईल आणि अनेक दोषांपासून सुद्धा मुक्ती मिळेल आपल्याला. उशीखाली एकच हळदीचा गोळा ठेवल्यानंतर आर्थिक अडचणही दूर होईल मित्रांनो आपली. आपल्याला काही करायचं नाही, फक्त आणि फक्त एवढे एक छोटेसे काम करायचं आहे बघा मित्रांनो. आणि हळदीचा गोळा ज्योतिषी शास्त्रानुसार गुरुवारी हा गुरुवार हा भगवान विष्णूंचा आहे बघा मित्रांनो. अशा स्थितीमध्ये आपण या दिवशी या दिवशी समजा गुरुवारी ठेवायचा आहे बघा मित्रांनो. उशीखाली जर हळदीचा गोळा गुरुवारी जर ठेवलं आपण तर असे जर केले तर जीवनामध्ये अनेक अडचणीपासून मुक्ती होईल मित्रांनो. आपल्याला हा हे काम आपल्याला काय करायचं आहे, उशीखाली ठेवायचं आहे मित्रांनो. हे बघा, आपल्या कोणत्याही समस्या असू द्या मित्रांनो, त्यातील एक उपाय हळदीचा असा आहे मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलेला आहे मित्रांनो. आपण हा गोळा भगवान विष्णू भगवान विष्णूंचा आशीर्वाद आहे मित्रांनो हळदीमध्ये, त्याच्यामुळे आपण नुसता एक हळदीचा गोळाही ठेवायचा आहे बघा मित्रांनो. उशीखाली हळदीचा एक गोळा ठेवल्याने आपले बांधलेल्या अनेक समस्या आहेत त्या दूर होतील. त्याबद्दल आपण हे बघा मित्रांनो, आणि हे आपल्याला काय करायचं आहे, हळदीचा गोळा ठेवत आहोत मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला सकारात्मकता विचार मनामध्ये आणायचे, निगेटिव्ह विचार आपल्याला घरामध्ये मनामध्ये ठेवायचेच नाही मित्रांनो. तुम्ही हे छोटेसे काम करा मित्रांनो. आपले छोटेसे आपले मुलं आहे त्यांना स्वप्न तर पडणारच नाही मित्रांनो, आणि आपले सुद्धा आर्थिक संकट जे आहे मित्रांनो ते दूर निघून जाईल मित्रांनो. आपल्याला हे छोटेसे काम करायचे म्हणजे करायचेच आहे मित्रांनो. हे बघा, आणि ही छोटीशी माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.